जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
आज दिनांक शनिवार 31/10/2025 रोजी सकाळी 10 वाजता कोल्हापुरातील फुलेवाडी रिंग रोड येथील सुप्रसिद्ध कळंबा मिसळ येथे क्रांतिसिंह नाना पाटील ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिक श्री उदयजी घोरपडे साहेब यांचा 75वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक वसंतराव हावळ, दिलीप मिरजकर, विश्वनाथ ध्याडे, अवधूत सागावकर, पांडुरंग बर्गे, रंगराव पाटील, सदाशिव पाटील, निळकंठराव देसाई, प्रकाश भाट भांडवले, NS Patil, Ramchandra Dhoble, Suresh Jadhav, Balasaheb Bhogam, Ashok Potnis, Balwant Charapale व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. चटकदार मिसळीचा आस्वाद घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सत्यमुख प्रतिनिधी श्री अक्षय पोतनीस, कोल्हापूर.
नमस्कार. आज आपल्या संस्थेचे ज्येष्ठ सभासद आदरणीय घोरपडे साहेब हे 74 वर्ष पूर्ण करून 75 वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. सर्वांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि सर्वांच्या वतीनं मी त्यांना अशी शुभेच्छा देतो आहे की जे जे हवे ते ते तुम्हाला मिळून दे. भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळू दे. शिखरे यशाची सर तुम्ही करावी, पाहता वळून मागे शुभेच्छा आमची स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेलू गगनाला भिडू दे आणि सर्व काही तुमच्या मनासारखं घडू दे. ही सर्वांच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.